मित्रांनो, कशा आहात? आणि आज आपण बघणार आहोत चिकन रेसिपी. आणि आज आपण आणलेले चिकन आणि चिकनचा आज मस्त फ्राय बनवून घेऊया. आणि आज स्पेशल आपण आज चिकन बनवणार आहोत आणि ते साधा आणि सिंपल बनवणार आहोत. ज्याकडे गावाकडे कशा पद्धतीने बनवतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कसा वाटला नक्की सांगा. तर आपण आता चिकन घेऊन आलेलो आहोत आणि चिकन आणलेलं आहे. आता आपण तिकडं बघा, इकडं आपण किचन आहे. त्याच्यानंतर आपण इकडं आग पेटवून घेऊया. आग पेटवल्यानंतर आपण चालू करूया. दहा दहा पंधरा मिनिटांनी आग पेटवल्या पेटवायला आता थोड्या वेळाने चालू होईल. त्याच्यानंतर आपण आग चिकन खाणार आहोत, तर ते देखील आपण घेऊन आलेलो आहोत आणि चिकनसुद्धा घेऊन आलो आहोत. आणि मस्तपैकी आपली ठणठणीत रस्सा आणि हड्डी आणि लेगसुद्धा घेऊन आलेलो आहोत. तर आपण तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही साधे आणि सिंपल कसं बनव बनवाल ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही नक्की बघा, लास्ट परत बघा, कारण की असे नवनवीन व्हिडिओ रोज तुम्हाला दिवसाला एक बघायला भेटणारच आहे. आपला डेली vlog असतो आणि डेली व्हिडिओ एक येणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा कशी तुम्हाला वाटली भाजी. आणि हे आपल्या गावामध्ये ज्या पद्धतीने द रोज पद्धतीने कशा पद्धतीने अलग अलग भाजी वगैरे त्यांचं राहणीमान वगैरे सगळं आपलं कसं असतं, राहणी जीवनमान आपलं ते दर दिवसाचं आपण जी जीवनमान जीवनमान हे दर दिवसाचं आपलं रेग्युलर ठरलेलं नसतं. ज्या पद्धतीने आपल्याला भेटणार आहे त्या पद्धतीने आपण क कशा पद्धतीने बनवू, ती भाजी कुठल्या आहे आणि कशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये कोणते मसाले वगैरे वापरून ती भाजी बनवू शकतो ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार. आणि ते तुम्ही कधी तुम्हाला जर वाटलं तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, किंवा चिकन आलं तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर तसं बनवून तुम्ही खाऊ शकता. कारण की अत्यंत आणि चांगल्या पद्धतीने आपण हा रेसिपी साधे आणि सिंपल आपल्या गावा गावा गावाकडे ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सिंपल, जास्त मसाले वगैरे काहीच नाही त्याच्यामुळे, साधा सिंपल टमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि बस तेल, बस या मी चार पाच मिळून आणि मिक्स भाजी बनवून आपण हे भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि बघा कसं आपलं झालेलं आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, इकडं कांदा कापायला पण चालू आहे. हे बघा, कांदा कापून झाल्यावर आपण इकडं दोन चुलीवरती एक एका याचे जेवण आणि एकामध्ये भाजी बनवणार आहोत. आणि आज आपण आणलेलं आहे चिकन आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडासा मी लाईट पडते बघा, चिकन आणलेलं आहे. आणि आज आपण आईच्या हातचं चिकन खाणार आहोत. आणि बघा इकडं आई आहे आणि इकडं बघ ही पण कपडे घालून आली आणि ही गेली ती चिक विक्रमगडला चिकन आणायला आज. आणि बघा इकडं बसले आणि इकडं आई बडबड करते तिला. आणि बघा भाजी कशी बनवते ही, या पद्धतीने ती पण सगळं बनवते. हे बघा घेऊन पळत होती पण आणि बघ हे हाय कर, याच्यामध्ये हाय कर, हाय.
हाय
आणि आपण याच्यामध्ये कोथिंबीर, टमॅटो, कांदा टाकणार आहेत. आणि इकडं आणले आपले तेल. आणि इकडं आता बघा घराकडे ज्या पद्धतीने. आणि इकडं तिथे गेलं, इकडं बाबा पण काय करायला लागला आहे आणि एक प्रेम आहे तिकडं रिद्धी. आणि आज आपण इकडं बनवणार आहोत भाजी. आणि बघा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायला लागले आई. हे बघा या पद्धतीने आपल्या घरा घराकडं अशा प्रकारे गावाकडे बनवल्या जातात जेवण आपलं भात. आणि बघा या पद्धतीने धुवून टाकलेलं आहे. आता मस्तपैकी जे शिजून शिजून आहे. त्यानंतर पुन्हा दाखवतो. हे बघा चिकन रेसिपी आज आपण आपल्या घरी बनवणार आहोत. आणि आज आपण घरी घेऊन आलो आहे आपण गावरान मिक्सर. गावाकडे मिक्सर आहे, गावाकडे या पद्धतीने मिक्सर असते. आणि हे मिक्सर आपलं हे मिक्सर आहे ज्या पद्धतीने शहरामध्ये तसे. आणि देवबापा करायला लागले, ही रिद्धी देवबापा करते.
देव बापा
देवबापा कर बेटा, ते आवाज देते आई बघ. आणि कांदा टोमॅटो धुवून घेतलेला आहे. ज्यांना आवाज देते तुला आई, विचार बघून ये. कोकोला अक्कल कोकोला.
बाबा बोलत आहे बघ.
आणि त्याच्यानंतर बघा पूर्णपणे पाडून घेऊया त्याला. पूर्ण पाडून पाडल्यानंतर आता बघूया याच्यामध्ये बघा भात शिजायला चालू आहे. आपलं भात आता ठेवलेलं आहे चुलीवरती. त्याच्यानंतर आता आपण बनवणार आहोत भाजी. आणि बघा शेत हे बघा भाजी. आणि इकडं आता आपल्या मिक्सरमधून काढलेलं आहे वाटण. हे बघा मिक्सरमधून काढून घेतलेलं वाटण. त्यानंतर आता आपण वाटण काढून घेतलेलं आहे. हे बघा धुवून घेऊया चमचा. त्यानंतर आता हे तेल इकडे आणून ठेवलं आहे. आणि तिखट याच्यामध्ये आहे आपलं. हे बघा याबद्दल याच्यामध्ये आता आपण डायरेक्ट आज मिक्स करणार आहोत. पटापट कापून घेऊया विल्यावरती. बघा याच्यामध्ये काही नाही अजून टाकलेलं आहे, तेल बिल काही नाही टाकलेलं आहे. हे टाकून घेतलेलं. त्याच्यानंतर आता आपण मस्तपैकी तेल टाकून घेऊया. याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे बघा, हे बघा हे तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं, कारण की त्याला अजून तेल सुटेल त्यासाठी आपण कमी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण कांदा कापून घेऊया पटापट. बघा कांदा कापण्याची स्टाईल बघा, पटापट कांदा कापून घेऊया.
इकडनं काय करायला लागले बायो
हे बघा
काय करा इकडे ये.
आणि हे बघा कापून लगेच ते तेलामध्ये टाकून दिलेलं आहे बघा, लगेच तेलामध्ये टाकून द्यायचे, कारण काय आज आपण पूर्णपणे एकत्र सगळी टाकणार आहोत.
ओ इकडे ये. ये.
करपण्याची काही वाट बघायची नाही, डायरेक्ट टाकून द्यायचं सगळं पटापट कापून, पटापट असं कापून पुन्हा टाकून देऊया याच्यामध्ये. आणि एक कांदा आपला रेडी झाला आहे. त्याच्यानंतर पुन्हा अर्धा कांदा आपण दीड कांदा टोटल टाकणार आहोत. आणि बघा कापण्याची स्टाईल पटापट कापायला लागले. आणि बघा पूर्णपणे
काय ते डोक्यावर होतं मित्रा बाळ घेऊन गेला ते तो होगी जाव तो माग
चाकूपेक्षा तलवारीला धर तसे चाकूपेक्षा विल्याला जास्त आणि कांदा आपण पूर्णपणे टाकलेला आहे.
वाडका आहे तो घे. थोडा वाडका आहे तो घे ना.
त्याच्यानंतर पुन्हा थोडा याच्यामध्ये आग थोडं फाट्या लावून घेऊया, लाकडं लावून घेऊया, कारण की आग आपल्याला जास्त पेटवण्याची गरज आहे.
ए ओढणी आहे ना तो घे. ओढणी तो घे असा.
पटापट लिंबू मिरची कापून घेऊया आपण, मिरची कापून घेऊया पटापट. मिरचीसुद्धा टाकून देऊ, कारण की थोडं मिरची आपल्याला लागेलच. मिरची टाकल्यानंतर आपण पुन्हा कोथिंबीर वगैरे वरून नंतर टाकून देऊ. त्याच्यानंतर टमॅटो आहे, टमॅटो टाकून देऊ. या पद्धतीने आपण लांब चिरून. आणि बघा ही कार्टी बघा, कार्टी आहे ही मस्तीखोर. हां हे बघा, कपडे घालायला लागले बघा. हां ते बघा इकडे बाबा आहे, आमचं प्रेम आहे. आणि मिरची टाकून घेतल्यानंतर थोडंसं त्याने हलक्या हाताने त्याला आपण चमचा थोडासा फिरवू, कारण की अजून आपल्याला मसाला भेटत असेल म्हणून त्याला चमचा फिरवून घेऊया. हे बघा या पद्धतीने आपण चमचा फिरवल्यावर सगळीकडे तेल लागलं पाहिजे म्हणून चमचा फिरवून घेऊया. हे बघा या पद्धतीने, बघा या पद्धतीने बनवलं जातं आपण gavran chikan. गावाकडे या पद्धतीने चिकन बनवलं जातं. हे बघा या पद्धतीने, हा या पद्धतीने बनवलं जातं. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत,
हो तिकडं.
थोडंसं शिजवण्यासाठी ठेवूया. हे बघा शिजू द्या थोडंसं, शिजल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवतो. शिजून दे थोडंसं पाच दहा मिनटं. आता तांबोटा कापून घेऊया. तांबोटा कापल्यानंतर आता तांबोटा कापून घेऊया, तांबोटा टाकून घेऊया त्याच्यामध्ये, कारण की टोमॅटो आपल्याला टाकणं गरजेचं आहे म्हणून तांबोटा टाकून घेऊया टोमॅटो. चला पटापट टाकून घेऊया. एक याच्यामध्ये टाकून दिलेले आहे बघा शिजण्यासाठी छोटे छोटे हे तुकडे करायचे बघा. पुन्हा टाकून दिले याच्यामध्ये. आणि बघा असे आग पण पेटायला लागले जबरदस्त. पटापट शिजून आणि एकत्र आपण करपवण्याची वाट बघणार नाही, पटापट एकत्र आपण हे बनवणार आहोत त्यासाठी. हे बघा याच्यानंतर थोडंसं आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे, गावरान मिक्सर. आणि हे आपलं आहे गावाकडचे मिक्सर. हे बघा याच्यामध्ये कुठलं वाटण आपण टाकून दिलं आहे. या पद्धतीने थोडं उकळून घालून घेऊया, सगळीकडे तेल लागलं तर तेल सगळं बनवून घेऊया. बघा.
या पद्धतीने हे बघा प्रॉपरली. आणि इकडं आपण भात पण शिजतंय आणि इकडं बनवते दुर्गा आणि इकडं बनवते आपली आई.
ए बेटा नाही, उभं काय करते?
आणि बन बनवायला लागले आणि मला मारते तू, मला मारते तू. आणि बघा या पद्धतीने बनवले जाते. हे बघा या पद्धतीने बघून ये ना तिकडे बाबा काय करायला लागले तिकडे. आणि बघा या पद्धतीने आपण बनव बनवतो.
त्या गेल्या
या बघा या पद्धतीने बनवतोय आपण,
तो बाबा स्नान कापला त्याने,
या पद्धतीने बनवतो मस्तपैकी. आणि बघा आणि मला मारायला लागली बघा ही, हिला सांगलं नका ही मला मारते.
तो कापला
ही बघा, ही बघा.
मोडला हात.
सॉरी बोल. कान पकड, कान पकड, कान दोन्ही पकड. हाय नाही नाही लागलं नाही. पिपी घे, पिपी घे.
आणि पटापट मला पप्पी दे, मला मारलं पप्पी दे. आणि पटापट आपण भाजी बनवून घेऊया.
पहिले इथं नको या करायला.
आणि हे बघा,
मारत नाही पप्पा आहेत ना.
आणि हे बघा हे आता भाजी आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये पुन्हा. आणि त्याला
ए बाबा काय करतो बघ, त्या बघ कापायला आला बघ.
आणि पुन्हा त्याला थोडासा चमच्याने हलक्या हाताने फिरवून घेऊया. हलक्या हाताने फिरवून घेतल्यानंतर आपण बघूया. हे बघा या पद्धतीने हलक्या आणि त्याला कलर आलेला आहे.
दे ते मला आपू का दे
दे आईला दे.
त्याला मारले थोड्या.
थोडा जर
हा हा हम्म फार राग आलेला असा बाहेर काढून असा फटाट होतो ना फार.
नेमका ना सात तर
असे जाणार
आपल्या गावाकडलं मीठ. आणि हे बघा हे गावाकडलं मीठ आहे, किती मोठं मिठागारून आपण घेऊन आलो डायरेक्ट. आपल्या मोठ्या मिठाची सोय आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये टाकणार आहोत हळद, हळदी पावडर टाकणार आहोत. आणि हे बघा याच्यामध्ये हळदी पावडर टाकून घेऊया.
त्याला आपल्या तिकडे चल बाईचा फळान ए जा बाई फुला घे इथं बाई
हे हळदी पावडर टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता हे बघा हे आता आपण टाकणार आहोत तिखट. तिखट बघा किती जाम तिखट आहे, त्यासाठी आपण एकच चमचा टाकणार आहोत.
ए फुला नाही फुला नाही
आणि हे बघा एक चमचा टाकून घेतलेला.
इकडे
कुठे दे ना, दे मला दे.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा चमचा आणि हे बघा चमच्यामध्ये थोडासा हलका हात मारून घ्यायचा. या पद्धतीने हलका हात मारून घ्या, कारण की मिक्स झालं पाहिजे म्हणून त्यासाठी आपण याला हलका हाताने मिक्स करून घ्या. मसाला पूर्णपणे सगळ्या कांदा मिरची लिंबू सगळ्याला लागला पाहिजे म्हणून आपण याला हात हलक्या हाताने बघतो शिजलंय का नाही. आणि इकडे भात सुद्धा आपलं शिजतंय.
हो तिखट आहे हात हात
आणि बघा या पद्धतीने आपण हे बघा पूर्णपणे लागलेला आहे.
ए नको ना,
याच्यामध्ये आता आपण लगेच चिकन टाकून घेऊया.
लागेल ना
आणि चिकन टाकून घेऊया. हे बघा, आणि हलक्या हाताने तिने उचललेलं आहे. आणि बघा, आता टाकून घेऊया याच्यामध्ये चिकन. आणि हे बघा, चिकन टाकायला आहे. आणि बघा, हे बघा, हे चिकन टाकून घेतलं आणि हिला हिला आता मिक्स करून घेऊया चिकनला. हे बघा, या पद्धतीने.
ए, चल तिकडे हात धुवाय.
आणि टोपामध्ये आपण बनवलेला आहे, टोपल्यामध्ये टोप. हे बघा, या पद्धतीने. आणि चुलीवरचे चिकन गावरान चुलीवर बनवलेलं आहे आणि मस्तपैकी. हे बघा, भात सुद्धा आपले झालेले आहे. हे बघा, आणि इकडे बघा, हे चिकन सुद्धा आपले होत आहे. आणि बघा, या पद्धतीने या पद्धतीने याचे आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत पाच मिनटं शिज शिजण्यासाठी.
फटाके घे ए, हात धु बाबा, ते तुझे फेर होत ते लवकर काय काय.
तेरा. रिधी काय करा एवढी वजन करते.
याच्यावरती आपण आता झा
हो बाबा, तुला वार.
चिकन
हा, तू एकटं काय होते ना बंडीच टाकून.
आता याच्यावरती आपले दहा मिनटं झाकण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता बघूया. आणि या या पद्धतीने आपला हा चिकन रेसिपी तयार झालेला आहे आणि किती छान वाटते. आणि तुम्ही देखील असं नक्की बनवून बघा आणि नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला आस्वाद मिळेल. आणि मस्तपैकी साधं सिंपल आहे आपलं रेसिपी आहे आणि राहणीमान आहे आणि जास्त काय मटेरियल वापरण्याची गरज नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.